मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या महाराष्ट्राचं लोकसंगीत हे आहे
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल,
तर अजूनपर्यंत तुम्ही महाराष्ट्राचे खरे लोकसंगीत ऐकलेच नाहीत. पहिला आहे भारूड, ज्यात धर्म, समाज, उपदेश आणि विनोद यांचा सुंदर संगम असतो.
पण हाडा मासाच्या बाईला अव आमच्या सारख्या बायांना.
दुसरा आहे लावणी, जी तबल्याच्या आणि ढोलकीच्या तालावरती गायली जाते.
मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या.
नंतर येतो अभंग, जे वारकरी संप्रदायामध्ये गायलं जाणारं एक भक्तिगीत आहे.
आकाशी झेप घेरे पाखरा.
देवी देवतांची पूजा करताना गायलं जाणारं आणखी एक प्रसिद्ध लोकसंगीत म्हणजे गोंधळ.
ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार.
पोवाडे हे छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या मावळ्यांवरती रचले जातात.
महाराजांची कीर्ती बेफाम, भोल्या भोल्यांना फुटला घाम.
शेतकरी जेव्हा शेतामध्ये काम करतात तेव्हा ते म्हणतात भलरी गीत.
अरे घे गड्या घे भलरी घे.
लहान मुलांना झोपी लावण्यासाठी महाराष्ट्रातल्या बायका म्हणतात अंगाई गीत.
जो बाळा जो जो.
घरात कोणाचं लग्न असेल तर बायका म्हणतात जात्यावरची गाणी.
खेटून हळदी कुंकाला नटून ग सईबाई.
आणि महाराष्ट्राच्या किनारपट्टी भागातील लोक म्हणतात कोळी गीत. तर हा व्हिडिओ प्रत्येक मराठी माणसापर्यंत नक्की शेअर झाला पाहिजे.